नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि महत्त्वाचे अपडेट परभणी जिल्ह्यातून. परभणी जिल्ह्यामध्ये ऊस आंदोलनाला यश आले असून ऊसाला पहिली उचल सत्तावीसशे पंचवीस रुपये देण्याचे सायखेडा कारखान्याने लेखी आश्वासन दिले आहे. ऊस दर प्रतिटन तीनशे पंचवीस वाढीव भाव घेत हे आं- कोयता बंद आंदोलन थांबवण्यात आले. हे आंदोलन बंद झाले नसून तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे व शेतकऱ्यांना ऊस आंदोलनाबाबत सातत्याने हा लढा चालू ठेवणे गरजेचे आहे, असे अखिल भारतीय किसान सभा जिल्हाध्यक्ष अजय बुरांडे यावेळी बोलत होते. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय किसान सभा व स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सक्रिय सहभाग घेत हे आंदोलन यशस्वी केले. यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन कापसे यांनी साधला आहे संपर्क, पाहूयात सविस्तर क्षणचित्र.
ट्वेंटी वन शुगर सायखेडा इथं एक आंदोलनाला यश आलं असून या आंदोलनामध्ये जे बीड जिल्ह्याचे किसान सभेचे अध्यक्ष बुरांडे सर याबद्दल आपण सविस्तर विचारू. सर, काय सांगताल या लढ्याबद्दल?
आजचा हा जो लढा या परभणी जिल्ह्यातल्या आणि परळी भागातल्या ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा हा लढा होता, या लढ्यामध्ये प्रामुख्यानं हा जो ट्वेंटी वन शुगर कारखाना आहे, या कारखान्याने चोवीसशे रुपयामध्ये प्रतिटन प्रमाणे शेतकऱ्यांना गुंडाळण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला होता. ही बाब लक्षात आली होती आणि आज तिला चर्चेमध्ये शिक्कामोर्तब सुद्धा करण्यात आलेलं होतं. परंतु एकूण शेतकऱ्यांची एकजूट, या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांच्या संघटना, या ठिकाणचे सर्व ऊस उत्पादक शेतकरी यांच्या एकजुटीच्या चार दिवसाच्या लढ्यामधून हा जो काही सत्तावीसशे पंचवीस रुपयाची पहिली उचलीची मागणी जी काही त्यांनी मान्य केलेली आहे, ही मागणी एकूण तीनशे पंचवीस रुपये प्रति टनामागं शेतकऱ्यांना जास्त मिळणार आहेत आणि म्हणून हा पहिल्या टप्प्यातला लढा हा शेतकऱ्यांच्या एकजुटीमुळं आज शेतकऱ्यांनी जिंकलेला आहे, हे आम्हाला आपल्या समोर नमूद करायचं आहे.
सर, आपण
कधी नव्हे ते शेतकऱ्यांनी ठरवलं की आमच्या घामाचे दाम आम्ही मिळवू आणि तो लढा म्हणजे कोयता बंद आंदोलनापासून सुरू झाला आणि आज सत्तावीसशे पंचवीस दर घेऊन आज हा लढा इथं तूर्तता स्थगित झालेला आहे. लढा संपलेला नाहीये हे मला आवर्जून सांगायचंय. आणखी आपल्याला पुढं आणखी संघर्ष करावा लागणार आहे उर्वरित रक्कम मिळवण्यासाठी.
एक शेतकरी म्हणून इथं तरुण तरफदार युवा नेतृत्व ऋषिकेश जोगदंड, काय सांगाल आपल्या लढ्याबद्दल?
आज या लढ्याबद्दल एवढं सांगतो की की संघर्ष केल्यानं काहीतरी भेटू शकते. मी इथल्या तरुण वर्गांना असं आवाहन करतो की बघा, ह्या लढा कशा पद्धतीने आम्ही यशस्वी करून दाखविला, त्यामुळे आपल्या सर्व शेतकऱ्यांना एक मूठ बांधा लागेल. जर मूठ बांधली आणि सगळेजण जर एकत्रित आलोत तर शंभर टक्के हा लढा हाच काय कोणती पण चॅलेंज असू आपण हा पूर्णच करून दाखवू, हे मी ह्या माध्यमातून सांगतो.
दुसरे आपले दिल्लीहून खास आलेले क्षीरसागर साहेब यांनाविषयी आपण सविस्तर बोलूया.
आज या ठिकाणी आपला स्वाभिमान आणि संघर्षाचा अधिकार कायम ठेवून तीनशे पंचवीस रुपयाची ऊस भावाची दरवाढ घेऊन परळी आणि परभणी भागातील शेतकऱ्यांनी हा लढा या ठिकाणी यशस्वी केलेला आहे. कारखान्याच्या व्यवस्थापनाला चर्चा करावी लागली आणि त्याचबरोबर जे जिल्हा प्रशासन आहे त्या जिल्हा प्रशासनानं देखील आपलं योग्य वजन ठेवत सकारात्मक हस्तक्षेप या ठिकाणी केला आणि त्यामुळे हा शेतकरी आंदोलनाचा एक महत्वाचा विजयाचा टप्पा प- पार पडलेला आहे. परंतु शेतकऱ्यांचं जे स्वप्न आहे, जे न्यायाचा आणि हक्काचा भाव मिळण्याचं, त्या स्वप्नाकडं वाटचालीमधली ही पहिली पायरी आहे, अखेरची पायरी नाही. आणि ते स्वप्न मिळवण्याकरता हा संघर्ष पुढे चालूच राहील. माजलगावात पुतून पडलेली ही जी ठिणगी आहे ही परभणीमध्ये पोहोचून नांदेड आणि जालन्यामध्ये सुद्धा वणवा पेटवल्याशिवाय राहणार नाही, हाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आज ट्वेंटी वन जे आंदोलन झालं त्याला य- जे शेतकऱ्याला यश आलं त्या यशामध्ये सिंहाचा वाटा असलेले नवतरुण युवा नेतृत्व रामेश्वर मोकाशे कानेगावकर यांना या संघर्षाबद्दल त्यांनी जो संघर्ष केला त्याबद्दल आम्ही सविस्तर त्यांना एकदा बोलूया. या संघर्षाबद्दल आपण कसं सांगता आणि काय कशाबद्दल विजय झाला आपला?
विजय निश्चित झाला. जरी थोडंसं हे झालं असलं तरी विजय निश्चित झाला. यानंतर जेव्हा पुढचा सव्वीस सत्तावीसचा गाळप येईल, याच्यापेक्षा जास्त जास्त शेतकरी गोळा करून आपल्याला एक रकमी तीन हजार रुपयेच भाव घ्यायचा आहे. इथंच नाही घेता तर परभणी जिल्ह्यातील जे भाव आहे आता सत्तावीसशे पंचवीस रुपये, उर्वरित कारखाने जे आहेत गुट्टे साहेब असतील, लक्ष्मी नरसिंह असेल, योगीश्री असेल, ह्यांच्याकडून पण आपण सत्तावीसशे पंचवीस रुपयेच भाव घेणार आहेत. हे पहिली उचल जी असेल ती दुसरी रक रक्कम असेल ती एफ आर पी नुसार असेल.
आज इतिहासामध्ये पहिली वेळ असेल की परभणी जिल्ह्यामध्ये सर्व शेतकरी वर्ग एकत्र येऊन इतका मोठा लढा दिला आणि तो यशस्वी झाला. शेतकरी एकत्र आल्यानंतर काय होतंय ते आज सर्वांना पाहायला भेटलं.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय. आपण पाहताय Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी गजानन कापसे, प्रतिनिधी, परभणी.